नमस्कार. लेक लाडकी योजनेमार्फत आता पिवळ्या व केशरी रेशन कार्ड कुटुंबात जन्मलेल्या मुलींना आता तब्बल
1,01,000 रुपये आणि 19 कोटी 70 लाख निधी मंजूर.
या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. हा नेमकं निधी कोणाला आणि कधी मिळणार आहे? लेक लाडकी योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी रेशन कार्डधारक कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींना जन्मानंतर देण्यात येणाऱ्या अनुदानासाठी 19 कोटी 70 लाखाचा निधी वितरित करण्यात आला असल्याचं या ठिकाणी माहिती महिला व बालविकास मंत्री यांनी दिलेली आहे. तर मुलीच्या सक्षमीकरणासाठी लेक लाडकी ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी रेशन कार्ड धारक कुटुंबात जन्माला आलेल्या मुलींना जन्मानंतर अनुदान देण्यात येणार आहे. यासाठी 19 कोटी 70 लाखाचा निधी वितरित करण्यात आल्याची माहिती या ठिकाणी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिलेली आहे. एकात्मिक बाल विकास सेवा योजना आयुक्तालय नवी मुंबईमार्फत 36 जिल्ह्यांना 19.70 कोटी म्हणजे या ठिकाणी रुपये 19 कोटी 70 लाख वितरित करण्यात आले. याबाबत जिल्हा स्तरावर व जिल्हानिहाय व तालुका स्तरावर कॅम्प आयोजन करून 1 एप्रिल 2023 नंतर जन्मलेल्या मुलींना लाभ देण्याची कारवाई या विभागामार्फत आता करण्यात येत आहे. आत्तापर्यंत जवळपास 35,000 प्रस्ताव जिल्हा कार्यालयात प्राप्त झाले असून पुढील 15 दिवसात तालुकानिहाय जिल्हानिहाय कॅम्प आयोजित करण्यात येत असून पात्र लाभार्थींना जवळच्या बालविकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावा असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. या योजनेअंतर्गत पिवळ्या व केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात जन्मलेल्या मुलींना लाभ दिला जाईल. मुलींच्या जन्मानंतर 5,000 रुपये, इयत्ता पहिलीत 6,000 रुपये, सहावीत 7,000 रुपये, अकरावीत 8,000 रुपये, तर लाभार्थी मुलीचे वय 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला 75,000 रुपये याप्रमाणे एकूण रुपये 1,01,000 एवढी रक्कम या ठिकाणी दिली जाणार आहे. तर अशा प्रकारे लेक लाडकी संदर्भातील ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर करावे. आणि यात आणखीन एक सांगण्यात आलेलं आहे की ही योजना दिनांक 1 एप्रिल 2023 रोजी व त्यानंतर जन्माला येणाऱ्या एक अथवा दोन मुलींना लागू राहील. तसेच एक मुलगा व एक मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. लाभार्थी कुटुंबाची वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये 1 लाखापेक्षा जास्त नसावे असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे.